नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे लातूर जवळचा आष्टा मोडचा चिवडा. माझा मुलगा तिकडे शिकायला होता कंधारला, तर तिथून जाता येता त्याला खूप आवडायचा. मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत, अर्धा किलो तेल घेतले, अर्धा किलो चुरमुरे घेतलेत, अर्धा चटाक बॅड मिरची, अर्धा छटाक लाल तिखट मिरची, अर्धा छटाक घरकुल मसाला, अर्धा छटाक मीठ आणि हे जवळपास पाऊण म्हणजे एक छटाकानी वरती थोडे लसणाच्या पाकळ्या आहेत. ह्या अशाच लसण मी पल्स मोडवर नुसता मोठाड मोठाड असा फिरवून घेले. हा फक्त साफ करून घेतला आहे, चांगला आहे का ते आणि मेलेला वगैरे आहे का, आणि याचा साल काढलेलं नाही, मी अख्खा लसणच घेतलेला आहे. आता याला मी फिरवून घेते. आणि हे बघा, मी आता गॅस चालू केला आहे, त्याच्यामध्ये हे कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकायले आणि आता हे दोन्ही एकत्र भाजणार आहे. आणि एवढंच सामान लागणार आहे. हे मी चुरमुरे चाळून घेऊन याच्यात टाकायला लागले. याच्यामध्ये आपण याच्यात चिवडा करायला लागलेलो आहोत. साफ करून घ्यायचे आहेत चुरमुरे. तळालेत का बघायचे, तळत आलेले आहेत आपले. कमी जास्त कमी जास्त गॅसवर चालू आहे माझं. याच्यामध्ये आता छान लसण टाकून घेऊ आपण. आबरदोबडच कुटलेला आहे, टाकून घेऊ. बघा आपला लाल झाला आहे लसण. लसण लाल व्हायला लागला की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा छटाक हळद, अर्धा छटाक लाल तिखट घरची मिरची कुटलेली. हे बघा, याच्यात टाकणार आहोत बॅडगी अर्धा छटाकच. हे अर्धा छटाक घरकुल मटण मसाला. याच्यात मटण नसतं, नाव असतं फक्त, म्हणजे शाकाहारी शुद्धच असतो तो. आणि अर्धा छटाक मीठ. आणि आता मी गॅस बंद करायले आणि हे चांगलं मिसळून घ्यायले मीठ. आपलं तेल गरमच आहे, मी थोडंसं मीठ आणखीन टाकलं. हे बघा असं कडतळ उडायला लागलेलं आहे, यात टाकून घ्यायचं आहे. आता पूर्ण हलवून घेऊ आपण.
बघा, असं टोपल्याचा फोटो काढ. बघ, तयार झाला आपला आष्टा मोडचा चिवडा. तुम्ही म्हणताल तेल खूप वापरलं, घरचं वापरलं, आपण बाहेर घेऊन खातोच की त्या त्या गोष्टीची. याच्यावर कांदा, मस्त गरम गरम चिवडा. ज्यांना बाहेरचं आवडत आहे त्यांच्यासाठी. बाहेरचं तेल खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं चांगलं. सेम सेम खाऊन विचारपूस चौकशी करूनच केलेला. मी बऱ्याच वेळेस तिथं थांबून खाल्लेला चिवडा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला आहे चिवडा तयार.